नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. मराठा आरक्षणाचा मुद्दा गेले कित्येक दिवस भिजत पडलाय. मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेत. ते सरकारला वेगवेगळे अल्टिमेटम देत आहेत, सरकार सोल्युशन काढते, पण त्यातून मार्ग काही निघत नाही. अखेर काल भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगून टाकलं की हा मराठा आरक्षणाचा मुद्दा केवळ आणि केवळ sharad pawar यांच्यामुळं भिजत पडलाय, त्याच्यामुळं त्याच्यात सोल्युशन निघत नाही आहे. झालं, पुन्हा एकदा राजकारण तापलं. तर ही होती पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे बारामतीकरांचा घोळ, आरक्षणाचा बट्ट्याबोळ. बारामतीकरांचा घोळ, आरक्षणाचा बट्ट्याबोळ. मराठा आरक्षणाची भीक वर्षानुवर्षे मागत आहेत. मराठा आरक्षणाची भीक वर्षानुवर्ष मागत आहेत. सत्ताधारी कायमच मस्तवालपणानं वागत आहेत. मुख्यमंत्रीपदी मराठा असताना दातखिळी बसली. मुख्यमंत्रीपदी मराठा असताना दातखिळी बसली. समाज पडला तोंडावर, आश्वासनांची पानं पुसली. देवाभाऊंच्या मुत्सद्देगिरीनं खरं तर आरक्षण मिळालं. सुप्रीम कोर्टात खोडा घातल्यानं दूर दूर पळालं. आरोप होतोय बारामतीच्या काकानं घोळ केला, आरक्षण प्रकरणाचा कायमच बट्ट्याबोळ झाला. बारामती, सांगली, नांदेड, लातूरला पटलं नाही का? पूर्वी मुख्यमंत्री होऊन गेले. बारामती, सांगली, नांदेड, लातूरला पटलं नाही का? घोंगडं भिजत पडलं, आरक्षण द्यावं वाटलं नाही का? पवार, पाटील, चव्हाण, देशमुख मुख्यमंत्री होऊन गेले. पवार, पाटील, चव्हाण, देशमुख मुख्यमंत्री होऊन गेले. कोण हे मराठे? बहुमताच्या पुरात न्हावून गेले. मंडळी, या मुद्द्यावर लवकरात लवकर तोडगा मिळो आणि महाराष्ट्रातील एक मोठा समाज आनंदी हो, समाधानी हो, हीच आपली इच्छा. चला तर नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.